प्रत्येक सकाळ ही एक नवी सुरुवात घे सुरुवात घेऊन येते, ती फक्त दिवसाची नाही तर आयुष्याची. नमस्कार मित्रांनो, मी तुम तुमचा मित्र ऋषिकेश राऊत. ही फक्त माझ्या दिवसाची सुरुवात नाही, तर माझ्या आरोग्याची आणि माझ्या मातीशी असलेल्या नात्याची कथा आहे. सकाळी मी लवकर उठून मी आधी स्वतःच्या शरीराला वेळ देतो. थोडा वॉर्मअप करतो, ज्यामुळे शरीराच्या शरीर कामासाठी तयार होतं. मग सुरुवात होते रनिंगची मजा. मोकळ्या हवेत धावताना मिळणारी ऊर्जा आणि मनात येणारे सकारात्मक विचार, आहा, काय सांगू! शरीर निरोगी असेल तरच मन प्रसन्न राहते आणि प्रसन्न मन कोणतीही लढाई जिंकू शकते. रनिंग झाल्यावर मी सिटअप्स काढतो, म्हणजेच सपाट्या मारतो, ज्यामुळे पोटाचे स्नायू बळकट होतात. आणि मग मग दिवसाची सुरुवात होते ती मेडिटेशनने. ध्यान म्हणजेच ध्यान. काही मिनिटाचे शांत ध्यान तुम्हाला दिवसभर शांत आणि एकाग्र ठेवते. व्यायाम फक्त केवळ स्नायू बळकट करत नाहीत, तर तुमच्या इच्छाशक्तीलाही मजबूत करतं. शरीर ऊर्जा मिळाल्यावर मी माझ्या कामाकडे वळतो, माझ्या शेताकडे. आज मला शेतामध्ये मेथीची पेरणी करायची होती, म्हणून मी सायकलवर मेथीचे बियाणे घेऊन शेताकडे निघालो. सायकल चालवत चालवत शेताकडे जाण्याची एक वेगळीच मजा आहे. निसर्गाच्या जवळ असल्याचा अनुभव येतो आणि पक्ष्यांचा किलबिलाट, मन शांत होतं. शेतात पोचल्यावर मी मेथीच्या बिया पेरण्यास सुरुवात केली. पण अचानक आपले मेथीचे बी कमी पडले. जिद्द आणि मेहनतीसमोर कोणतीही अडचण मोठी नसते. अहो, पण एक शेतकरी हार मानत नाही. मेथीचे बी कमी पडले म्हणून काय, लगेच बाजारातून कोथिंबिरीचे बी आणले, ते पेरून घेतले. कधी कधी आयुष्यात अनप्लॅनेड गोष्टी घडतात, पण त्यावर मात करून पुढे चा चालण्या जाण्यात खरी मजा आहे. आज मेथीसोबत कोथिंबीरही पेरली गेली याचा आनंद आहे. अशा प्रकारे माझ्या सकाळच्या व्यायामापासून सुरू झालेला दिवस शेतीमधील कामां कामांसोबत पूर्ण झाला. तर मित्रांनो, हा होता माझा एका दिवसाचा प्रेरणादायी सकाळचा दिनक्रम. सकाळी व्यायाम करून शरीराला आणि मनाला ताजंतवानं करा आणि मग आपल्या कामाला लागा. लक्ष लक्षात ठेवा, निरोगी शरीर आणि सकारात्मक दृष्टिकोन हेच यशाचे सर्वस्व आहे.